शेतकरी बंधूंना शेतामध्ये शेती करत असताना आपण बघतोय की शेडनेट घरामध्ये वेगवेगळ्या गोष्टींना शासन आपल्याला अनुदान देत असतं. आता याच्यामध्येच एखाद्या शेतकऱ्याने शेडनेट घराचा सांगाडा बनवला आणि त्याबरोबरच इरिगेशन सिस्टीम जे आपण पाहिलं होतं की ड्रिप सिस्टीम असेल, फॉगिंग सिस्टीम आणि कंट्रोल, या चार गोष्टींव्यतिरिक्त अजून शासन आपल्याला कोणत्या गोष्टीला अनुदान देतं का? तर हो, तर तुम्हाला या शेडनेट घरामध्ये जर का आपला खर्च हा सातशे दहा रुपये प्रति मीटर स्क्वेअर पर्यंत गेला नसेल तर काही गोष्टींना शासन आपल्याला अनुदान देतं किंवा खर्च करतं, त्याला आपण म्हणतो ऑप्शनल आयटम किंवा वैकल्पिक साहित्य. तर जाणून घेऊया की नक्की वैकल्पिक साहित्य कोणते आहेत. तर यातलं पहिलं वैकल्पिक साहित्य आहे ते म्हणजे एअर सर्क्युलेशन फॅन, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो हवा अभिसरण पंखा, की जे आपल्याला दहा गुंठ्यामध्ये कमीत कमी चार फॅन बसवावे लागतात, वीस गुंठ्यामध्ये आपल्याला सहा फॅन बसवावे लागतात, तीस गुंठ्यामध्ये आपल्याला आठ फॅन बसवावे लागतात आणि एक एकराला आपल्याला जवळपास बारा फॅन बसवावे लागतात. दुसरा कोणता घटक आहे? तो दुसरा घटक आहे आपला लक्स मीटर, की ज्याच्यामुळे आपण त्याची प्रकाशाची तीव्रता मोजू शकतो. अजून कोणते घटक आहेत? तर त्याच्यामध्ये आहे आपला S T P single piston pump, S T P double piston pump, त्यानंतर आपले आहे वेंचुरी, त्यानंतर आहे gutter pump, tensiometer, P H meter, A C meter, double door entry house, की कीटकांनी आतमध्ये एंट्री करण्यामुळे आपण बसवतो डबल डोअर एंट्री हाऊस. एखाद्या शेतकऱ्याकडे जर का छोटा ट्रॅक्टर असेल तर त्याला आतमध्ये एंट्री करण्यासाठी आपण बसवतो ट्रॅक्टर ऑपरेटर डोअर, तर ते पण आपण त्याच्यामध्ये बसवू शकतो. याच्या उलट आपण काय बसवू शकतो? तर ज्या शेतकऱ्यांना खाली ॲप्रॉन पेपर आणि इन्सेक्ट नेट हे जॉईन करायचे तर त्याच्यामध्ये जो रनर पाईप आपण बसवतो तर तो पण आपण घेऊ शकतो. अजून काय बसवू शकतो आपण? तर जे शेतकरी राऊंड टाईपला हॉकी करणार आहेत तर त्या राऊंड टाईपचा हॉकी पण आपण ऑप्शनल आयटम मध्ये बसवू शकतो. म्हणजेच काय, तर हे घटक आपण शेतकऱ्यांना पर्यायी घटक म्हणून देऊ शकून शेतकऱ्याची अनुदानाची रक्कम ही याद्वारे आपण वाढवू शकतो, की जेणेकरून शेतकऱ्याला अधिकाधिक अनुदान मिळेल.